कसमादे मराठा उत्कर्ष संस्था नाशिक आयोजित कसमादे महोत्सव उद्घाटन सोहळा संपन्न. नाशकात प्रथमच कसमादे मराठा उत्कर्ष संस्थेच्या वतीने कसमादे महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून संस्थेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या महोत्सवामध्ये शिक्षण, आरोग्य, पर्यटन, शेती, उद्योग आणि रोजगार या विषयांवर तज्ज्ञ असलेल्या वक्त्यांच्या उपस्थितीत परिसंवादाचे आयोजन करण्यात आले. दुपारच्या सत्रात अहिराणी कवी संमेलन आणि कसमादेची लोकधारा वग संस्कृती, संबळ बासुरी वादन, नृत्यांचे सादरीकरण करण्यात आले असून महोत्सवास भेट देणाऱ्यांसाठी खास कसमादेमधील घरगुती पद्धतींच्या खाद्यपदार्थांची नाशिककरांना चव चाखावयास मिळाली. देश विदेशातील पर्यटन स्थळांच्या पिकनिकसाठी सिद्धिविनायक टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या वतीने महोत्सवास भेट देणाऱ्या नाशिककरांसाठी बक्षिसांचे आयोजन देखील करण्यात आले होते. गृहोपयोगी वस्तूंच्या खरेदी, सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद देखील कसमादेच्या नाशिककरांनी लुटलेला आहे. सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत सुरू असलेल्या महोत्सवास नाशिककरांनी भरभरून प्रतिसाद दिला. या प्रसंगी धुळे लोकसभेच्या आमदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, नाशिक पश्चिमच्या आमदार सौ सीमाताई हिरे, देवळा चांदवड मतदारसंघातील आमदार डॉक्टर राहुल आहेर, मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन बाबुराव ठाकरे, माजी विशेष पोलीस महानिरीक्षक तथा माजी सदस्य महाराष्ट्र लोकसेवा आयोग IPS अधिकारी प्रतापराव दिघावकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी संस्थेच्या रावसाहेब थोरात हॉल सभागृह, गंगापूर रोड, नाशिक येथे सुरू झालेल्या महोत्सवास संजय पुंडलिक अहिरराव, दिलीप चंदू अहिरे यांच्यासह कसमादे मराठा उत्कर्ष संस्था नाशिक आणि सर्व पदाधिकारी, कार्यकारिणी व समन्वय समितीचे सदस्य या कसमादे महोत्सवात यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले.
श्री डॉक्टर वाघ, मी डॉक्टर वाघ आपल्याला अत्यंत अंतकरणपूर्वक धन्यवाद देतो. तुम्ही कसमादेचे सर्व ज्येष्ठ आणि सर्व क्षेत्रातले उत्तम व्यक्तिमत्व तुम्ही आज एका छताखाली आणले. ही फार मोठी कल्पना तुम्हाला सुचली.
प्राचार्य जितेंद्रजी आहे, सर्व कसमादेचे सन्माननीय बंधू भगिनी, पत्रकार मित्र.
ग्रुप्स आहेत, तर खरंच खूप चांगली संकल्पना आहे. माझं फक्त एक सांगणं असणार आहे की सगळ्यांनी या ठिकाणी एकमेकांना मोटिवेट, इन्स्पायर करावं. कोणाला काही अडीअडचण असेल तर ती सोडवण्याचा प्रयत्न करावा. आपल्यामध्ये ज्या ज्या पदावर बरेचसे अधिकारी आहेत त्यांचंही मार्गदर्शन घ्यावं, त्यांचाही सहभाग किंवा त्यांचाही कशा प्रकारे हेल्प होईल हे बघावं. माझ्या वतीने मी सांगेन की पोलिसांसंदर्भात किंवा कुठल्याही प्रकारच्या अडचणी, समस्या, क्राईम, गुन्हे संदर्भात काही असेल तर मी नक्कीच मदत करायला नक्कीच पुढे येईल. तर खरंच या ठिकाणी म्हणजे बोलण्यासाठी मला 2 मिनिटं संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
नाशिकमधील सर्व कसमादे पट्ट्यातील बंधू आणि भगिनींसाठी खऱ्या अर्थाने संस्थेचे अध्यक्ष BG वाघ सर यांनी हा पहिलाच कसमादे महोत्सव या सुरू केलेला आहे. आज त्याचं उद्घाटन झालं आणि या महोत्सवामध्ये विविध स्टॉल्सचं देखील आयोजन झालेलं आहे आणि त्यामध्ये सिद्धिविनायक टूर अँड ट्रॅव्हल्स याचं देखील या ठिकाणी उद्घाटन झालं आणि सर्व कसमादे पट्ट्यातील जे नागरिक असतील, नाशिकमधले जे नागरिक असतील ते निश्चितपणे आपल्या टूर आणि ट्रॅव्हल्सचं आनंद हे घेतील आणि आपल्या माध्यमातून प्रवास करतील. मी आपलं शुभेच्छा देते.
उत्सवाचं आज इथे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. त्या प्रसंगी इथे आपल्या सन्माननीय खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, त्याचबरोबर अनेक मान्यवर प्रदीपजी देगावकर, नितीनजी ठाकरे, सर्व समिती, सर्वच या मंडळाचे सदस्य उपस्थित आहेत. आज इथे विविध विषयांवर हा महोत्सव सुरू केलेला आहे. मग शेती, पर्यटन, शिक्षण, आरोग्य, त्याचबरोबर विविध स्टॉल आहेत. आज इथे सिद्धिविनायक टूर्स अँड ट्रॅव्हलचं आम्ही सर्वांनी उद्घाटन केलेलं आहे. नाशिकमध्ये एक अतिशय उत्तम संस्था म्हणून ज्याकडे बघतो ती सिद्धिविनायक संस्था आहे. आम्ही स्वतःसुद्धा कुठेही प्रवास असला तर पहिले सिद्धिविनायक टूर्सलाच कॉन्टॅक्ट करतो आणि मग पुढे जातात. त्यामुळे इथे अनेक स्टॉलधारक आहेत. सर्व स्टॉलधारकांना मनापासून शुभेच्छा.
तो काही एक दिवसीय महोत्सव आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये या चारही तालुक्यांमधले सर्व नागरिक, विशेषतः जे नाशिक शहरामध्ये राहतात, ते एकत्रितपणे इथं भेटत आहेत. त्यांनी जे मंडळ स्थापन केलेले आहे त्याचा उद्देश हाच आहे की या माध्यमातून विद्यार्थ्यांना काही आपल्याला मदत कशी करता येईल, नवीन शिक्षण क्षेत्रामध्ये काही काम करता येईल, त्याचबरोबर त्यांना काही स्कॉलरशिप्स वगैरे देता येतील का, उद्योगधंद्याला काही मदत करता येईल का, आणि आपली जी काही अहिराणी संस्कृती आहे त्या संस्कृतीची पण ओळख नवीन पिढीला व्हावी, अशा अनेक उद्देशाने या संस्थेची स्थापना झालेली आहे. या निमित्तानं मी या महोत्सवाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. याच्यामध्ये कवी संमेलन आहे, त्याचबरोबर शैक्षणिक परिसंवाद आहेत आणि आज सकाळीच या महोत्सवाचं उद्घाटन अनेक दिग्गजांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. त्याच्यामध्ये धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार शोभाताई बच्छाव, आमदार सीमाताई हिरे, दिघावकर साहेब आणि अनेक मान्यवर इथं आलेले होते. या सगळ्यांनी पण उपस्थितांना चांगलं मार्गदर्शन केलं आणि मला वाटतं नवीन पिढीकरता अशा प्रकारच्या महोत्सवांची फार गरज आहे. पुढच्या वर्षी यापेक्षा मोठ्या स्तरावरती हा महोत्सव साजरा करण्याचं आयोजकांनी सांगितलेलं आहे. आमच्या वतीनं या उपक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि भविष्यातसुद्धा याकरता जी काही मदत लागेल ती आमच्या परीने आम्ही नक्की करू.
एक आमच्या सर्व कार्यकारिणीने प्लॅनिंग केलेलं आहे, त्याप्रमाणे आज उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटनासाठी भरपूर पाहुणे, म्हणजे नुसतेच व्यासपीठावरीलच नव्हे तर समोर बसलेले सुद्धा इतके दिग्गज होते की आम्हालाच ते उलट असं वाटत होतं की आपण अजून मोठ्या स्टेजवर कार्यक्रम व्हायला पाहिजे होता. असो, पण आमचा उद्देश फार स्वच्छ आहे. सगळ्या आमच्या कसमाद्याच्या लोकांना सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन व्हावं, शिक्षण असेल, आरोग्य असेल, इंडस्ट्री असेल, रोजगार असेल किंवा ॲग्रिकल्चर असेल, या सगळ्या गोष्टींचं एक चांगलं असं मार्गदर्शन व्हावं या उदात्त हेतूने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी सगळेजण आले त्याबद्दल सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो.